कायद्याची अंमलबजावणी व राज्य सरकारच्या मोहिमा कोणत्या आहेत, आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, गंभीर गुन्ह्यामध्ये लवकर न्यायासाठी उत्तर प्रदेशने कोणती आणलेली आहे? ऑपरेशन कन्व्हिक्शन. त्यानंतर बनावट साधूंविरुद्ध उत्तराखंड यांनी ऑपरेशन काल नेमी. त्यानंतर बेकायदेशीर चिनी फटाके जप्ती, ऑपरेशन फायर ट्रेल. त्यानंतर गोदावरी नदीतील अवैधरित्या उपसा सिंचन थांबवण्यासाठी नांदेड, ऑपरेशन फ्लश आउट. त्यानंतर कानपूर, उत्तर प्रदेश जिल्ह्यातील जमीन माफिया व खंडणी टोळ्यांविरुद्ध कारवाई, ऑपरेशन महाकाल. त्यानंतर BSFने राजस्थान सीमेजवळ शिकारीपासून संरक्षणासाठी ऑपरेशन अलर्ट. त्यानंतर उत्तर प्रदेश पोलिसांनी व्यसनमुक्तीसाठी ऑपरेशन फाल्कन. त्यानंतर आंध्र प्रदेशनं स्वर्णभूमी दलाला अतिक्रमणापासून वाचवण्यासाठी ऑपरेशन रेनो. धन्यवाद.